तर हा बघा मित्रांनो, पहिल्या झालेला एक मीडियम चिमोडा लागलाय बघा. मीडियम म्हणजे मोठ्या साईजचा आहे. हा बघा, याला टाकतो पोतले. देवा पोतली आपली इथं ठेवले. हा बघा कसा दिसतोय, चावलं तर काम काढेल. तर हा बघा मित्रांनो, इथे एक झाला आपला. आणि बघा याच्यानं लागले आपल्याला जोडपा. बारक्या साईजची कुर्ली आहे आणि मोठ्या साईजचा हा बघा भोंड्या. अजून काय नाही, दोन लागली त्या जालाला. हा आपला दुसरा झाला आहे बघा. हा पण भोंड्याचा मला वाटतं, भोंड्या आहे, जोडपण लागला, भोंड्याच लागला. मीडियम साईजचा भोंड्या आहे हा. आणि हा बघा मोठ्या साईजचा, एकदम असा मोठ्या साईजचा दणकाड्या ढांग्या. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आलो आपण जालांमध्ये चिंबोडी पकडण्यासाठी. हा जालांमध्ये चिंबोडी पकडण्याचा आपला चौथा दिवस. तर बघूया का चौथ्या दिवशी मिळतोय का आपल्याला. दोन जालामध्ये तर 3 चिंबोडी मिळेल आपल्याला. तर बघूया का मिळतोय का अजून. तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आपला आणि इथे पण मस्त मोठ्या साईजची चिंबोरी लागली. हा बघा, हा मोठ्या साईजचा एक ढांग्या आलाय. हा बघा मोठ्या साईजचा हा ढांग्या. आणि हा बघा इथे एक मोठ्या साईजचा ढांग्या आहे. हे बघा दोन दोन ढांगे लागलेत, हा एक आणि हा एक. आणि हा बघा इथे एकदम बारक्या साईजचा चिंबोड आहे, त्याला नंतर काढू आपण बाहेर. आणि इथे चिंबोरी बघा आजची 3 ढांगे झाले टोटल. बघा मोठ्या ढांग्यांची साईज बघा, दणकाडे ढांगे असे दोन दोन ते पण. तर टाकतो यांना पण गोंतीन, इथे गोंती ठेवली आपली, यांना पण आता गोंतीन टाकतो. एक नंबर साईजचे असे दणकाडे ढांगे बघा कसं डुकं वासून बसलाय. तर हा बघा मित्रांनो, इथे एक झाला आहे. आणि याच्यान हा ही बघा कुर्ली, कुर्ली आहे का भोंड्या? हा भोंड्या आहे मोठ्या साईजचा. हा बघा दणकाड्या भोंड्या. आणि अजून काय नाही याच्यान, एकच लागलाय पण मोठ्या साईजचा आहे भोंड्या, एकदम दणकाड्या. याला टाकतो आता आपल्या गोंतीमध्ये. हा बघा कसं दिसतंय. तर मित्रांनो आता बरेच चिमूट लागलेत आपल्याला, लागोपाठ 4 ढांगे आलेत. आता बघूया काय येतंय काय. इथे एक झालाय, हा बघा, हा याच्यान पण आहे काहीतरी. ही बघा कुर्ली. तर 4 ढांग्यांनंतर आपल्याला एक कुर्ली लागली. ही बघा मोठ्या साईजच्या ही पण. ही बघा कशी दिसते, एक नंबरची कुर्ली. ही बघा कुर्ली आहे. हिला पण आपल्या आकीमध्ये टाकतो. ही बघा आकीमध्ये म्हणजे पोतलीमध्ये टाकतो. तर हा बघा मित्रांनो, इथे एक झाला आहे, त्या झाला वाढला आहे बघा आतमध्ये, म्हणून चिंबोरा नाही वाटतं, घास घेऊन गेला.
तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आईला कामच. हा बघा मोठ्या साईजचा ढांग्या आणि इथं कुर्ली लागले. ही बघा कामच झालंय. एकाला दोन दोन गुतलीन कुर्ली आणि भोंड्या कसला हाय, एक नंबर दणकाळ्या ढांग्याने दणकाडी कुर्ली जोरपा. ही बघा कसली हाय कुर्लीची साईज बघा, एक नंबर अशी कुर्ली आतापर्यंतची मोठी. आणि या ढांग्या एक नंबर असा टाकतोय ना पोतलीमध्ये. चावली तर कादव निघल. किंवा कसे डोकं वासून बसले. हा बघा मित्रांनो, इथं जाल आहे. याच्याने बघा चिंबोर हाय मोठ्या साईजचा. हा बघा मोठ्या साईजचा ढांग्या आहे, पण त्याला डुकच नाही. हा बघा असला मोठ्या साईजचा होता. याला डुका असतं ना आत्तापर्यंतचा मोठ्या साईजचा आपल्याला चिंबोडा मिळलेला असता. म्हणजे जालांमध्ये आजच्या दिवसाला मोठ्या साईजचा चिंबोडा असता जर याला डुका असतं तर. पण याला डुकं नाही आणि नाग्या पण नाही बघा याच्या. नाग्या पण बघा अर्धा काढलेले आहेत, पवानी पण नाही. हे बघा आता याला सुद्धा आपण टाकते आता पोतलीमध्ये. हा बघा मित्रांनो, इथं जाल आहे आपला. आणि अचान हा बघा मोठ्या साईजचा एक चिंबोर आहे. हा बघा एकच लागलाय. आणि याला घास काय लावलेला माहिती आहे, सकला मासा. सकला माशाचा याला घास लावलेला दोन तुकडे करून. आणि इथं लागलाय मोठ्या साईजचा चिंबोर आहे हा. याला सुद्धा आता पोतलीमध्ये टाकतो. 9 जालात ना पहिल्या जालामध्ये लागलाय चिंबोरा. तर बघूया पुढं काय मिळतोय का. याला टाकतो गोंतीमध्ये. हा बघा मित्रांनो, इथे एक जाल टाकलाय, पोतली ठेवू दे काहीतरी हाय. हा हा बघा इथं लागला मोठ्या साईजचा ढांग्यावर कसा घास पकडून बसलाय. आत्ताच लागलाय वाटाचा मला वाटतंय. हा बघा घास पकडून बसलेला तो. हा बघा असला दणकाड्या ढांग्या, काम झालाय दणकाड्या ढांग्या. दोन घास खाल्यात. हा बघा हा पण घास खालाय पण एकच चिमोड लागला. आणि तिकडचा एक घास पकड आणि हा पकडलेला म्हणजे इथे एक चिमोडा होता पण तो सुटलाय चिमोडा. आणि हा इथे दणकाड्या ढांग्या ना कसला आहे मोठ्या साईजचा. याला पण टाकतो पोतलीमध्ये. तर हा बघा मित्रांनो, इथे एक झालाय, काही दिसत तर नाही याच्यान. घास पण तसाच आहे. अरे हाय हाय चिंबोर आहे. हा बघा इकडं वडून गेला, बारक्या साईजचा आहे, मीडियम कुर्ली वाटते. हां कुर्ली आहे बघा, बुटकी कुर्ली. याला पण काढतो. हा आता घास पडलाय, आजचा दिवस लाजचा आपला, म्हणून घासांना आता टाकतोय ते चैनी विनीन गुत्ते सगळा. हा बघा मित्रांनो, इथे या साईडला जाल टाकलाय. आणि याच्या काय नाही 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 हाय चिमोर, थांबा इथे लपून बसलाय बघा. हा बघा इथे लपून बसलाय, मीडियम साईजचा वाटतंय चिमोडा. अरे बाबा ह्या पण बिनडुकी चिमोडा, मोठ्या साईजचा चिमोडा होता पण बिनडुकी, काय कामाचं नाही.
मोठ्या साईजचा चिमोडा लागला पण बिनडुकी. अरे पडला तो पण. याला पण नग्या नाही, काय नाही, डुकं नाही. हे बघा. आणि जालं काढून झालीत, घरी जाऊन दाखवतो तुम्हाला चिंबोडी बांधून किती मिळली ते आपल्याला. भोंडे बिंडे दाखवतो काढून. तर आता घरीच जातो, घरीच मिळतो तुम्हाला.
एक दिन राखते.
तर मित्रांनो आता आलोय घरी चिंबोरी बांधायला. हा बघा आपला पहिलाच दानकाड्या ढांग्या असला दिसतोय बघा. मला आता काढतो आणि दाखवतो तुम्हाला. पहिल्यांदा पवाने घालले ना, कसा चावलं तर काम करेल बाबा, बारकाच डोका आहे. हा बघा दणकाड्या ढांग्या, पाव आहे पाव पूर्ण. सूत कुठे टाकला आपण तेव्हा पाठी सूत दे.
आतीच हिरवा दिसतोय बोला.
हा बघा दणकाड्या ढांग्या, कैची कुठे टाकली, खाली टाकली. तर हा बघा मित्रांनो दणकाड्या भोंड्या आणि ही दणकाडी कुर्ली, यांना आता काढतो आणि बांधून दाखवतो. गेली. हा बघा दणकाड्या ढांग्या बांधतात याला.
घे.
तर ही बघा दणकाडी कुर्ली. तर ही बघा दणकाडी कुर्ली लाल गोलान भरलेली. तर हा बघा एक दणकाड्या ढांग्या.
तर हा बघा मित्रांनो, दणकाड्या ढांग्याचा डुका बघा बारका. हा नवीन डुका आल्याला म्हणून हा बारका आहे, मोठ्या साईजचा चिंबोर हा.
मी इथं.
हा बघा मित्रांनो, हा एक दणकाड्या ढांग्या आपला. हा बघा एक दणकाड्या ढांग्या मध्ये. तर ही बघा मित्रांनो आजची चिंबोरी, मोठ्या साईजच्या ढांग्याने कुर्ल्या आणि बघा ही दिसतात. तर मित्रांनो आजसाठी एवढाच, मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्कीच, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर thanks for watching, bye.